राजेंद्र देसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता तथा प्रकल्प संचालक जल जीवन मिशन जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी आज सिल्लोड तालुक्यातील ग्रामपंचायत म्हसला खुर्दा, पिंपळगाव पेठ या ग्रामपंचायतींना भेट देऊन घनकचरा व्यवस्थापन व सांडपाणी व्यवस्थापनाच्या कामांची पाहणी केली आहे.
या दरम्यान त्यांनी तालुका मंजूर असलेल्या सर्वच ग्रामपंचायतींमध्ये घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत आयडियल सेग्रीगेशन शेड, नॅपेड, घनकचरा वाहतुकीसाठी ट्रायसिकल, सार्वजनिक पाणझरे खड्डे, सार्वजनिक शोष खड्डे स्थिरीकरणामुळे तात्काळ कामे सुरू करण्याबाबत व ती पूर्णत्वास नेण्याबाबत सूचित केले. यावेळी संवाददाता डॉ संजय वाघ, समाधान जाधव, विस्तार अधिकारी आरोग्य, ओमप्रकाश जयस्वाल, योगेश गवळी, शाखा अभियंता पाणीपुरवठा, केशवकांत बुलबुले, गट समन्वयक स्वच्छ भारत मिशन कक्ष पंचायत समिती सिल्लोड, संबंधित गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी गायके, नितीन राठोड आदींची उपस्थिती होती. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.